कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजा.
नमस्कार. तर आज आपण बनवतोय काकडीचे घारगे. पण कोकणात ते घाऱ्या बोलतात काकडीच्या. काकडी पण नाही बोलत, तवसं बोलतात. मोठी जी काकडी असते तर ती अशा प्रकारची असते, ग्रीन कलरची. मोठ्या पण असतात आणि त्याच्या आतमध्ये बिया असतात. त्या आता हे सोलून घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यात ही कोवळी आहे त्याच्यामुळे ह्याच्या बिया छोट्या आहेत आणि हे मोठ्या होत्या त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ते किसून घेते. हे बघा, आता अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे बारीक छान. ज्या कोवळ्या बिया होत्या त्याच घेतलेल्या आहेत. जास्त धुवून घेतल्या तर त्या दाताखाली चावताना हे होतं. त्या कोवळ्या आहेत एकदम. आता जेवढं हे आहे त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये गूळ घेऊन त्याचा आधी गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. पाणी थोडं घालायचं कारण ह्याला पाणी सुटतं स्वतःचं. हे बघा, बघत असाल तर. आणि त्या पाण्यामध्येच ते गूळ घालून हे थोडं शिजवून घेऊया. हे बघा, आता फ्राय पॅन ठेवलेलं आहे आणि अगदी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. फक्त ते गूळ आहे ना ते विरघळण्यापुरतं, कारण तवशाचं स्वतःचं पाणी सुटतं, त्याच्यामध्ये ते शिजतं चांगलं. मग पाणी जास्त होतं आणि चव बिघडू शकते. मग आता जेवढं आपले मिश्रण आहे ना किसलेलं तेवढंच साधारणतः गूळ घ्यायचे. आपल्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. किसून टाकलं तर लवकर होईल प्रोसिजर ती. मला त्यावेळेला तर वेळ नव्हता म्हणून मी आपलं असंच खडा टाकलेला आहे आणि त्या पाण्यामध्ये ते विरघळतं तेवढ्या ह्याच्यामध्ये, आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये ते काकडी पण शिजते. ह्याच्यामध्ये कणभर मीठ घालायचं गोडाच्या पदार्थाला, छान त्याच्यामुळे बॅलन्स साधला जातो. अगदी चवीपुरतं. कधी कधी गुळातसुद्धा मीठ असतं तर त्याचा थोडासा आपण अंदाज घेऊन टाकायचा, जास्त नाही झालं पाहिजे. आता पीठ आपण घालणार आहोत तेव्हा पण थोडंसं आपण मीठ ॲड करणार आहोत.
थोडक्यात हे जसं आपण मोदकाला उकड काढतो ना तसंच आहे ते, पण फक्त आपण ह्याच्यामध्ये काकडी घालतो. तर आपण काकडी घालूया, ते त्याच्या रसाबरोबर ते गुळाच्या ह्याच्यामध्ये शिजणार छान. आणि ती शिजत आली की अशी थोडीशी ट्रान्सपरंट होते, आपल्याला कळतं साधारणतः अंदाज घेऊन. तुम्ही बघू शकता छान ट्रान्सपरंट झालेलं आहे ते आणि त्या काकडीच्या पाण्यामध्येच छान शिजलेलं आहे, गूळ पण विरघळलेला आहे छान. आता आपण त्याच्यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत, वेलची आणि जायफळ पूड. थोडी भरडसरच ठेवायची, दाताखाली जर असा असा दाणा आला ना की खूप छान वाटतं. पावडर करायची नाही पूर्ण. श्रावण सुरू झाला की ही मोठी तवशी बाजारात यायला लागतात. तर ह्या गावठी आहेत, गावावरनं मी आणलेल्या आहेत. इथे पण मिळतात, पण ते गावचं ऑर्गॅनिक जे हे असतं त्याची टेस्ट वेगळी असते, म्हणून मुद्दामून आम्ही ते गावावरनं घेऊन येतो. आता आपण ॲड करूया थोडीशी हळद, तर त्यांनी छान रंग येतो. बाकी काय मसाले वगैरे काही याच्यामध्ये नाही, फक्त हळद, जायफळ पूड, वेलची पूड आणि काकडीचा जो नॅचरल हे असतो टेस्ट असते आणि सुगंध असतो त्याच्याने छान चव येते त्याला. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, ते पण गावठी तांदळाचं आहे घरच्या, आणि ते आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि हे घातल्यानंतर पटापट फिरवावं लागतं, कारण ते गुठळ्या होता कामा नये, आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं, म्हणजे ते छान फुलून येतं. ते दाखवते तुम्हाला.
जशी आपण उकड काढतो तांदळाच्या याच्या मोदकांसाठी त्याप्रमाणेच हे केलं जातं. तर गॅस बंद केला तरी चालेल आता. तर तुम्हाला हे सुकं वाटत असेल कदाचित, पण ते त्याच्यामध्ये मुरायला पाहिजे पीठ. नंतर मळताना थोडंसं पाणी ॲड केलं, थोडं थोडं अगदी मळण्यापुरतं. हे थोडं आपण झाकून ठेवूया, थोडा वेळ झाकून ठेवूया, अगदी 5 मिनटं. थोडं थंड पण झालं पाहिजे, हाताला सोसलं पण पाहिजे ते.
थंड पाणी टाक ना.
एकेका बाजूने आता हे थंड पाणी घेतलेलं आहे मी, थोडं थोडं घ्यायचं आहे, पण ऑलरेडी त्याच्यामध्ये पाणी आहे, चिकट होईल नाही तर पीठ. थोडं थोडं पाणी ॲड करून मळायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला मी मळून दाखवते मळलेलं पीठ. हे बघा, अशा प्रकारे छान मऊ मळून झालेलं आहे. आणि आता थोडंसं तेल टाकून आपण मळून घेऊया शेवटी, किंचितसं. आमच्याकडे कोकणात गौरीच्या नैवेद्याला पण असतात तवशाचे वडे, वडे म्हणा, घारगे म्हणा, घाऱ्या म्हणा, वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळं बोललं जातं. असे भोपळ्याचे पण होतात सुरेख, ते पण एकदा ट्राय करूया, मी दाखवीन तुम्हाला. हे बघ, छान झालेलं आहे. आणि ह्याचे आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि केळीच्या पानावर थापायचे आणि तळायचे. हे बघा असे.
हे आता केळीच्या पानावर घेऊन कसे थापायचे आणि तळायचे मी दाखवते तुम्हाला. हे बघा, छान तेल तापलेलं आहे आता. आणि ही पहिला जे घारगा आहे तो आपल्या चुलीसाठी. आता इथे मुंबईला तर काय चूल वगैरे प्रकार नाही आहे, पण गोडाचा पदार्थ केल्यावर शक्यतो गॅसवर ठेवूया आपण, काय फरक पडतोय. भावना महत्त्वाची शेवटी, हो की नाही? दाखवते की कसं ते थापायचं आहे ते. पाण्याचा थोडासा हात घ्यायचा, केळीचं पान घेतलेलं आहे मी, ह्याच्यावर एक घारगे घ्यायचे. शक्यतो मीडियम ठेवायचे, पातळ करायचे नाहीत. पातळ केले की ते फुगत नाहीत. ते साईडनी इवन करून घ्यायचे, अलगद काढायचे. परत पाणी लावलं, तोपर्यंत ते फुलतंय तोपर्यंत आपण दुसरं थापून घेऊया. हे बघा फुललं, दिसतंय का तुम्हाला? छान टम्म फुगतात, थोड्याशा क्रिस्पी, थोड्याशा सॉफ्ट, असं छान टेक्स्चर असतं त्यांचं. बघा कसं टाकल्या क्षणी मस्त फुगून येत आहेत. आणि त्याचं कसं आहे की जास्त तळल्या नाही तरी चालेल, कारण ऑलरेडी आपण पीठ वाफवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे कच्चं राहण्याचा संबंधच नाही. काकडी शिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ते पण प्रश्न नाही आहे. गुळाचे असल्यामुळे मीडियम गॅसवरच तळायचे आहेत, नाहीतर मग त्या लगेच करपतात.
जरा सांभाळून, कारण पाण्यावर थापतो आपण तर पाणीचे थेंब आपल्या अंगावर तेलामध्ये पडले तर ते अंगावर उडण्याची शक्यता असते. तर थोडं डेलिकेटली करायला पाहिजे. जे स्पेशली नवीन करणारे जे आहेत, आत्ता आत्ता जेवण करायला शिकलेत किंवा काय, तर त्यांनी जरा सांभाळून, पाणी अंगावर उडण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपण बाकीचे सगळे घारगे तळून घेऊया. मी तुम्हाला दाखवते तळून झाल्यानंतर. आणि हे रेडी आहेत आपले घारगे. दिसतायत की नाही छान? जेवढे दिसतायत छान तेवढेच खायला सुद्धा अतिशय टेस्टी लागतात. नक्की करून बघा आणि मला जरूर कळवा.
कोकण.